Audio Jungle.
करणार आहे मागणी.
या बाबतीत आता दुःखद जी काही घटना झालेली आहे, अत्यंत दुःखद घटना आहे आणि एखाद्या मुलीनं डॉक्टर बनल्यानंतर तिला जो काही अधिकाऱ्याकडून, वरिष्ठ अधिकाऱ्याकडून, पोलीस स्टेशनकडून जो काही त्रास होतो, त्या त्रासामुळं हा ही दुःखद घटना घडलेली आहे. आता ती हत्या आहे का आत्महत्या आहे याच्याबाबत पोलीसच तपास करून सांगू शकतील. आम्ही अशी मागणी करतो की या प्रकरणी वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्याची एक एस आय टी टीम नेमून कुठल्या घटनेमुळं ही दुर्दैवी मृत्यू घडला त्याची खोलवर जाऊन चौकशी करू करावी आणि त्याला जबाबदार मग ते वरिष्ठ आरोग्य खात्यातील अधिकारी असतील किंवा पोलीस स्टेशनमधील अधिकारी असतील, ज्यांच्याकडे तिनं वारंवार लेखी तक्रारी देऊनसुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही आणि त्यामुळंच कदाचित हे टोकाचं पाऊल त्यांना उचलावं लागलं असेल आणि म्हणून याची सबंध चौकशी झाली पाहिजे. आणि अत्यंत गरीब कुटुंबातील ही मुलगी होती. आई वडिलांनी आणि चुलत्याने तिच्या शिक्षणाचा संपूर्ण भार सोसून तिला डॉक्टर केलं होतं. आता ती कदाचित एम डीसाठी सुद्धा ती पात्र झाली असती, लवकरच पात्र झाली ती. त्यामुळं निश्चितपणानं एखाद्या म्हणजे कुटुंबाचा कणा जेव्हा कोसळतो त्याप्रमाणे या कुटुंबाची अवस्था झालेली आहे आणि निश्चितपणानं आरोपींना फाशीची शिक्षा मिळणं, याची सखोल चौकशी होणं, त्याचबरोबर जे ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्या मुलीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं त्यांनाही आरोपी त्या ठिकाणी बनवलं पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांचा आता जो लहान भाऊ आहे त्याला त्याच्या जे काही शैक्षणिक पात्रता आहे त्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे चांगली नोकरी तिच्या भावाला मिळावी अशी आमची मागणी आहे. मी या संदर्भामध्ये आजच माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आणि स्वतः संपर्क करून या बाबतीतली जी कुटुंबाची मागणी आहे ती त्यांच्या कानावर घालेल आणि निश्चितपणानं या मुलीच्या जे काही दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्याला जबाबदार असणाऱ्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी तरच त्या मुलीला न्याय मिळाल्यासारखा होईल अशी मागणी आम्ही सरकारकडे निश्चितपणानं लावून धरू आणि त्या संबंधात खोलवर जाऊन चौकशी करण्यासाठी भाग पाडू.
फाशीची शिक्षा न्यायच मिळाला पाहिजे आमच्या मुलीला. न्याय दुसरं काय, तेवढंच फाशीची शिक्षा पाहिजे.
भेट दिलेली आहे, काय सांगाल आपण?
नाही, हा अत्यंत संवेदनशील विषय आहे आणि संपदा डॉक्टर संपदा मुंडे ही काही लेचीपीची मुलगी नव्हती, ही अत्यंत स्वाभिमानी मुलगी होती. ती अत्यंत उच्च शिक्षित होती, एम बी बी एस होती आणि एकटी राहून तिनं एवढं मोठं फेस करण्याचा प्रयत्न तिथं केलेला आहे. आणि आमचं म्हणणं आहे की तिला जाणीवपूर्वक तिचा हा मर्डर केलेला आहे, तिला आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच्यामध्ये मोठी साखळी आहे. जे आरोपी आहेत त्या आरोपींना तिनं ज्या ज्यांच्या ज्यांच्या विरोधामध्ये तक्रारी दिलेल्या आहेत किना किंबहुना ते तिनं तक्रारी देऊन त्या तक्रारीची चौकशीचीही मागणी केली होती. त्या सगळ्या गोष्टी पुढं आल्या पाहिजेत आणि स संपदाच्या प्रकरणामध्ये, तिच्या अन्याय अत्याचाराच्या प्रकरणामध्ये जे जे कोणी दोषी असतील, तिना तिला ज्यांनी ज्यांनी टॉर्चर केलं असेल अशा सर्व आरोपीवरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जे मुख्य आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि ज्यांनी हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला किंवा या तिचा ति तिच्या तक्रारी दाबण्याचा प्रयत्न केला अशांना सह आरोपी करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माझी म महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना म्हणजे ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे किंवा आग्रहाची मागणी आहे याची एस आय टी चौकशी झाली पाहिजे आणि एस आय टी चौकशीमध्ये महिला अधिकारी असल्या पाहिजेत. त्या महिला अधिकारी डीपमध्ये जातील, तिच्या प्र प्रत्येक अर्जाची चौकशी करतील आणि त्या अर्जामध्ये जे जे दोषी असतील अधिकारी किंबहुना खाजगी लोक असतील किंवा राजकीय लोक असतील त्यांनाही त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे, त्यांनाही आरोपी केलं पाहिजे, त्यांनाही सह आरोपी केले पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे आणि माझ्या संघटनेचं मत आहे. आणि जर या आठ दिवसामध्ये या आठ दिवसामध्ये जर एस आय टी चौकशी नेमवली नाही तर महारा आम्ही या वडवणीमध्ये आणि बीडमध्ये रस्ता रोको करून या आंदोलना एवढ्यावरच नाही आम्ही थांबणार नाही, तर मुख्यमंत्र्यांच्या घरावर जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना च्या विरोधामध्ये आंदोलन करू आणि आमची मुलगी संपदा डॉक्टर संपदा मुंडे हिला न्याय मिळण्यासाठी आम्ही कुठल्याही टोकाचं पाऊल उचलायला तयार आहोत.
एक रॅकेट म्हणून आता सांगितलं की एक रॅकेट आहे आणि त्या रॅकेटच्या माध्यमातूनच हे काही प्रकार घडलेला आहे.
नाही, रॅकेट नाही म्हटलं त्यांनी, त्यांनी म्हटलंय की याच्यामध्ये खूप लोकांचा सहभाग आहे आणि तिला एकटीला बाजू ब- एकटीला पाडून किंवा तिला एकटीला टॉर्चर करून याच्यामध्ये मेडिकलचे अधिकारी आहेत किंवा वैद्यकीय अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी आहेत आणि काही अ, राजकीय लोकांचा सुद्धा हस्तक्षेप आहे असं ती त्यांच्या बहिणीचं, चुलत्यांचं, भावाचं आणि वडिलांचं मत आहे आणि त्या मताशी मी सहमत आहे.
संपदाची मोठी बहीण आहे डॉक्टर मुंडे प्रणिता. तर तिच्याशी वारंवार कॉलवर बोलणं व्हायचं, तेव्हा तिने मला मागच्या महिन्यामध्ये सांगितलं होतं की पोस्टमॉर्टम बदलून देण्यासाठी माझ्यावर दबाव येत आहे, अनफिट पेशंटला फिट लिहून देत जा म्हणून दबाव येत आहे, नाही दिला तर मला मेंटल हॅरेसमेंट केली जात आहे. त्यानंतर मी तिला विचारलं होतं यावर तू वरिष्ठांना का नाही कळवलं? ती म्हटली मी वरिष्ठांना लेटर दिलेलं आहे, पण मी असं लेटर दिल्यामुळे माझ्यावर चौकशी लावण्यात आली. तर त्या चौकशीचाही आता लवकरच रिझल्ट येईल. पंधरा दिवसानंतर मी विचारल्यावर म्हटली अजून काय आलेला नाही पण येईल. तिला हीच अपेक्षा होती शेवटपर्यंत की तिला न्याय मिळेल. हे मी तुम्हाला आत्ताच दाखवलं, हे पाच पेजेसचं, हे तिने मला तेव्हा पाठवलं नव्हतं, पण आता काल माझे नातेवाईक गेल्यानंतर कळालं. या पाच पेजेसमध्ये तिने शेवटच्या लेटरवर सातव्या नंबरला लाईनही लिहून दिलेली आहे की हा जर मला त्रास असाच कंटिन्यू राहिला त्या मानसिक त्रासाला कंटाळून मी मोठं पाऊल उचलण्यास मागे पुढे बघणार नाही. तरीही या लेटरची गांभीर्याने दखल घेण्यात आलेली नाही. त्यानंतरही तिने हे लेटर दिलेलं होतं की वारंवार मला अधिकारी दबाव देत आहेत की अनफिट आहे पेशंट तर फिट लिहून द्या. त्यानंतर तिने आर टी आय टाकून ती माहिती मागवली गेली होती, पण तरीही तिला त्याचं काहीच उत्तर आलं नाही. शेवटी हे त्रास चालूच राहिल्यामुळे तिने कंटाळून आत्महत्या करून टाकली. मध्ये तिने जे जे मेन्शन केले त्यांना सगळ्यांना आरोपी सह आरोपी करा आणि या सगळ्यांची चौकशी लावा आणि ह्या सगळ्यांचे काय आहेत जबाब ते तुम्ही चौकशी करा. माझी बहीण हॉटेलमधून तिकडे आमची परमिशन न घेता हॉस्पिटलमध्ये नेऊन कशी टाकली? सुसाईड नोट तिने लिहिली नाही, हे कसं काय? मला डाऊट आहे की सुसाईड नोटही तिने लिहिलेली असू शकते.
संपदा ही माझी पुतणी. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही तिचं शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षण पूर्ण केल्यानंतर ती सहा महिने महाबळेश्वरला तिनं प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर दोन वर्षापासून फलटण उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी ती प्रॅक्टिस करत होती. पण या दोन वर्षामध्ये तिनं आम्हाला जिला काय तो त्रास झाला त्याच्यातला फक्त हा उल्लेख केला होता की मला पी एमसाठी त्रास होतो, पी एम बदलून देण्यासाठी किंवा मेडिकल फिटनेस देण्यासाठी काही द्यायचे, फिट असेल तर अनफिट द्या, अनफिट असेल तर फिट द्या. यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेषतः तिचं असं म्हणणं होतं की ग्रामीण पोलीस स्टेशनकडून तक्रार होती आणि याची मी तिला बोललो की कानावर माझ्या घातल्यानंतर जूनमध्ये तक्रार दिली होती तिने.
जूनमध्ये त्याच्या कागदात तिने तसं उल्लेख केलेला होता.
खासदारांच्या दोन पी एमचा.
आणि आमदार आमदाराचं सचिन कांबळे.
तर ते तिला पोस्टमार्टम करायला लावायचं.
सारखे आणि दबाव यायचा पोस्टमार्टम करताना.
रिपोर्ट बदला म्हणून.
रिपोर्ट बदला किंवा फिटनेस सर्टिफिकेट असं द्या, तसं द्या, आणि हे देत नव्हती.
पण मानसिक छळच आहे ना.
हा, मानसिक छळच आहे.
मानसिक छळच.
रिपोर्ट असे द्या, रिपोर्ट
केवळ महाभारतासारखं झालंय. दुःशासन हेच झाले, पण कृष्ण कोणीच झालं नाही तिला.
नाही, कृष्ण आम्ही आहोत ना, भाऊ आहेत ना, ब- मुलगी आहे ना ती आपली.
कोणीच झालं नाही त्या टायमाला गेला.
सगळ्यांची तुमची मुलगी जशी आहे तशी आमची मुलगी आहे ती. तशी नाही, तसं नाही, तुमची जशी मुलगी आहे तशी आमची मुलगी आहे. तुम्ही र- आता आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि याच्यामध्ये एस आय टी करावं लागेल. जे जे कोणी हरामखोर त्याच्यात दोषी असतील ते सगळे जेलमध्ये गेले पाहिजे.
फाशीची
फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यांना. आम्ही ते एस आय टी ची चौकशी करतोय. दोन दिवसात एस आय टी.
पोलीस प्रशासन स्थानिकचं इन्व्हॉल्व आहे, ते आपल्या बाजूने काम करत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यामधला अर्धा स्टाफ आहे मेडिकलचा, तो सुद्धा त्यामध्ये अर्धा इन्व्हॉल्व आहे.
येत होते मुंडे अं, फलटण ग्रामीण यांच्या तक्रारी होत्या, आमच्याकडे आलेल्या होत्या, पण त्याच्यावर सोल्युशन का नाही घेतलं? कारण जून पासून तक्रार आहे तिची.
तर डीवायसी सस्पेंड झाला पाहिजे.
जुलैमध्ये तक्रार आहे.
सस्पेंड नाही, तो जेलमध्ये गेला पाहिजे.
हा, जेलमध्ये गेला पाहिजे.
डीवायएसपी काल सांगतोय की अं, माझ्याकडे बीड म्हणजे अं, मुंडे व्हर्सेस बीड अं, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन.
हा.
हा.
काय माहित नाही कशामुळे ती गेली तिथं किंवा काय.
आम्ही परवा रात्री तीन वाजता गेलेलो तिथे तेवीस तारखेला. काल दिवसभर रात्री नऊ वाजता तेवीस तारखेला आम्हाला पोलीस स्टेशनला वडवणीला फोन आला.
तुम्हाला माहिती कधी पडलं? सकाळी?
पोलीस स्टेशन यांनी आलो, मग यांनी सांगितलं आम्हाला. मग आम्ही इथून नऊ वाजता तीन गाड्या गेलो. रात्री नऊ वाजता, तीन वाजता तीन वाजले बरोबर.
अडीचला पोहोचलो.
तीन वाजल्यापासून ते काल साडेचार वाजेपर्यंत तिथंच होतो आम्ही. साडेचारला निघलो, इथं साडे दहाला आलो आणि मग
तीनला पोहोचला ते काल साडेचारला तुम्हाला
हो, ताब्यात मिळालं. म्हणजे सगळं प्रोसिजर हे ते व्हायला.
त्याच्यामध्ये एस आय टी लावायची असली
तर आम्ही जर आमच्या स्वाभिमानाला हात नाही लावू दिला तर आम्ही मरायचं. आम्ही जर रिपोर्ट नाही बदलून दिले तर आमच्यावर मरण्याची वेळ आणायची. आणि हे तिला तिने हे जूनमध्ये दिलेली होती कंप्लेंट, तर आमच्याबद्दल कंप्लेंट देतीस का म्हणून ह्याची तर दखल घेतलीच नाही. याच्यावर तिला काही रिप्लाय देण्यात आला नाही. तिने आर टी आय टाकला, याचाही रिप्लाय आला नाही. मे बी त्यांना माहीत नसेल आर टी आयचा रिप्लाय किती दिवसात द्यायचा असतो, कसा द्यायचा असतो. हे का नाही दखल घेतली त्यांनी? माझी बहीण आज जिवंत असती, हे आर टी आयवर उत्तर दिलेलं असतं किंवा ह्या लेटरचं जर त्यांनी गांभीर्य लक्षात घेऊन थोडीशी त्यांना समजही दिली असती. आम्ही तर म्हणत नाही तुम्ही चूक द्या, लेटर काढा, थोडी समजही दिली असती तर तिचा त्रास कमी झालेला असता. त्या उपर तिची चौकशी लावण्यात आली. हे बघा, एकतीस सातच्या गोष्टी आहेत. यामध्ये तर हे लेटर सगळीकडे व्हायरल झालेलंच आहे, पाच सहा पेजेसचं. त्यामध्ये कोण कोण आहे, तिचे एम एस आहेत, एम एसला वारंवार एम एसला सांगितलेलं आहे, एम एसचा फोन आल्यानंतर तिने ॲडमिट करून घेतलेले आहेत. हे बघा, डॉक्टर धुमाळ सर यांच्या म्हणण्यानुसार दोन्ही आरोपी चेक करून बीपी वाढल्याप्रमाणे त्यांना ॲडमिट करून घेतले. म्हणजे हे धुमाळ सरांनाही माहीत होतं. त्यानंतर हे बघा, हे जे आले तिथे परत ते जे पोलीस आले त्यांचं पण नाव टाकलेलं आहे तिने इथं, महाडिक सर, पाटील सर, पुन्हा जे ते हा वाघपत्रे म्हणून काहीतरी आहेत आणि हे असे जे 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 येत आहेत ना त्यांचे
जतपत्रे जतपत्रे
जगपत्र
सगळ्यांचे सगळ्यांचे नावं टाकलेले आहेत.
जतपत्रे
ह्या लेटरचं कोणीच गांभीर्य का घेत नाहीये? पाच पेजेसच्या लेटरचं. जेव्हा माझ्या बहिणी हे फक्त तिचं हे चुकलं की ती खूप स्ट्रॉंग होती हो, तिने घरच्यांना नाही सांगितलं, स्वतः सफर करत राहिली ती शेवटच्या क्षणापर्यंत.
नाही ताई, रडू नको, शांत आता काय
तिच्या सातव्या लाईन मध्ये इथं नाव आहे की मला त्रास झाला तर मी स्वतःच बरं वाईट करून घेईल, पण तिने आम्हाला नाही सांगितलं. खूप स्ट्रॉंग होती ती. हे लेटर आम्हाला आता कळतंय, हे लेटर आम्हाला अगोदर माहित असतं तर आम्ही ऍक्शन घेतली असती काहीतरी.
आमच्यावर चिडचिड चिडचिड करायची आमच्या
फोन केला की नाही ग ताई सगळं चांगलं चालू आहे. मी म्हटलं तुला त्रास होत होता तर कमी झाला का नाही? म्हणे मी लेटर दिलंय. तिला अपेक्षा होती तिला या लेटरवर न्याय मिळेल म्हणून. दिवाळीमध्ये सुट्ट्या का नाही दिल्या गेल्या तिला जेव्हा सगळे गेले तेव्हा? लेटरवर जर सर तिच्या चार पाच लेटरवर जर गांभीर्याने होतो, तिच्यावर चौकशी लावली.
नाही आता हे प्रकार नाही घडणार.
चौकशी छोटी गोष्टीवर मुद्द्यांवर का बरं गांभीर्याने घेतलं नाही? कोण येऊन इथे चौकशा करताय, कोण कोणाचे फोन देत आहे बोलायला? का बरं या सगळ्यांना नाही चौकशी करत आहे कोणीच? एक ना एक गोष्ट तिने टाइम सहित लिहून दिली, डेट सहित लिहून दिली आहे सर. काय केलं यांनी चार महिन्यापासून? प्रत्येक वेळी तेच आहे, अनफिट पेशंटला फिट लिहून द्या, अनफिट पेशंटला घेऊन. जर आम्ही लाचारच व्हायचं तर फरक काय राहिला मग दुसऱ्यांमध्ये आणि आमच्यामध्ये? आम्हाला न्याय पाहिजे. जे पण कोणी आरोपी आहेत, सह आरोपी करा, जे आहेत ते आहेत. ह्या पाच पाच पेजेसच्या लेटरला मेन लेटर पकडायचा आणि याच्यामध्ये जेवढे आहेत तेवढे आरोपी सह आरोपी सगळ्यांना पकडून घ्यायचं. माझ्या बहिणीला न्याय द्यायचा. मला काहीही पाहिजे नाही, माझ्या बहिणीला न्याय पाहिजे. जे आहेत ते आरोपी सह आरोपी सर्वांना शिक्षा झाली पाहिजे. सगळ्यांना बोला. ह्या लेटरवर का कोणीच काही ऍक्शन घेतली नाही हेही बोला. आरटीआय वर रिप्लाय का नाही आला हेही बोला.
खरं आहे, हे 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 फार महत्वाचं आहे.
आम्हाला आम्हाला हे पाच पेजेसचं लेटर परत परत वारंवार मीडियावर दाखवा आणि ह्या लेटरची का गांभीर्याने दखल घेतली नाही हे आम्हाला कळवा. कशामुळे नाही केलं तर? एवढी स्ट्रॉंग होती, तिला नाही सांगावं असं वाटलं, तिने स्वतःचा जीव गमावला. आम्हाला माहिती आहे आज आम्ही काय सफर करत आहे आमची फॅमिली. तर काय करायचं असतं शेतकरी बापाने?
काय करणार,
शेती सर लोन काढून शिकवलं, तिचं अजून लोन पण फिटलेलं नाहीये हो, लोन सुद्धा फिटलेलं नाहीये तिचं अजून. आता पीजीला जाणार होती पुढच्या महिन्यामध्ये ती, फक्त एवढाच महिना ड्युटी करायची होती. आता काउन्सिलिंग चालू होणार होती तर पुढच्या महिन्यात जाणार होती ती. वाटलंच नाही असं काही होईल म्हणून. आणि तिने कधीच सांगितलं नाही. खूप स्ट्रॉंग होती ती, फोन केला तरी कधी असं सांगितलं नाही.
आम्हाला कळूनच दिलं तर आम्हाला उलट बोलायचं.
की आम्हाला इथे आल्यावर कळते. आणि माझा अजून एक प्रश्न ना, तर आमचे फॅमिली मेंबर पोहोचेपर्यंत बॉडी काढून हॉस्पिटलला का नेली? मला डाऊट आहे. तिने हातावर लिहिलं म्हणताय ना, तिने सुसाईड नेट नोट पण लिहिलेलं असू शकते.
शंभर.
ती नोट गायब केलेली असणार आहे. मला ह्याच्यावर डाऊट आहे.
पोलीस पोलीस यामध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे.
मला फक्त फक्त पोलिसांनीच तिकडे नेलेले आहे. जेव्हा आमचे नातेवाईक नाही आहेत, माझं म्हणणं माझे नातेवाईक नसताना माझ्या बहिणीची बॉडी काढून तिकडे नेलीच कशाला? तुम्ही एवढंच करायचं होतं, तिथून खाली काढू शकत होता.
आमची परमिशन पण घेतली नाही.
आमची परमिशन न घेता आम्ही आल्यावर डायरेक्टली आम्हाला हॉस्पिटलमध्ये बॉडी कसं काय दिसते?
आमची परमिशन आम्हाला सुद्धा विचारलं नाही, आम्ही बॉडी काढू का काही का असं काहीच विचारलं नाही. फक्त.
तुम्ही सामान्य जनतेकडून काय एक्सपेक्ट करणार? काय त्यांना नाही मिळणार आहे सर?
डॉक्टरला तीन तास पोस्टमॉर्टम साठी वेट करायला लावलं. साडेतीन तासानंतर आले डॉक्टर आणि मग पोस्टमॉर्टम करत आहेत.
त्याला पाच मिनिटं थांब रे म्हणा ते मंडपावाल्याला.
हा? तिने सुसाईड करावं, तिने सांगितलं असतं मला असं काही असतं तर. तिने ती गोष्ट मागच्या महिन्यात सांगितली होती, त्या उपर मी लगेच तिला बोलली की तुला एवढा त्रास होतोय तर तू वरिष्ठांना कळवलंयस का?
ते मंडपावाला.
ती म्हणली हो, लेटर वगैरे दिले, चौकशी वगैरे चालू आहे, येईल पंधरा दिवसांनी. म्हटलं तर हो येईल. तिला काय माहिती हे हलगर्जीपणा करणार की ते देणारच नाही आहेत म्हणून.
एकदम चौकशी, सखोल चौकशी झाली पाहिजे.
एकदम सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
आणि जे पण आरोपी आहेत त्यांची नावं समोर आली पाहिजे आणि सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे.
ह्या पाच पेजेसच्या लेटर पासून चालू करायचं, त्यानंतर हे दोन लेटर बघायचे, मग कळतच नाही. मी फोटो झूम करून बघितला, मला हँडरायटिंगच नीट कळत नाही.
खूप खाडाखोड आहे हँडरायटिंग मध्ये.
खूप खाडाखोड आहे हँडरायटिंग मध्ये.
आणि तिची खाणं अक्षर बघा कसं.
तिचं स्वच्छ अक्षर, खूप स्वच्छ.
मला तास अगोदरच आम्हाला कल्पना न देता, आम्हाला कल्पना न देता कस काय नेली त्यांनी बॉडी?
त्यांना अधिकार आहे काढायचा? ते म्हणले आम्हाला अधिकार आहे काढायचा. त्यांना अधिकार आहे का?
नाही, घरच्यांना इन्फॉर्म करूनच काढला.
इन्क्वेस्ट करू शकतात ते, पण आम्हाला
आम्हाला इन्फॉर्म केलंच नाही ती बॉडी
केलंच नाही.
इन्फॉर्मच नाही केलं ना बॉडी काढताना.
हा, इन्फॉर्म करून काढायला लागलं.
आम्हाला त्यांनी असं विचारलं पण
डायरेक्ट हॉटेलमधून बॉडी काढून हॉस्पिटलमध्ये, तुम्ही हॉस्पिटलमध्ये या कसं म्हणू शकतात ते?
आम्हाला फक्त एवढं विचारलं, तुम्ही कुठपर्यंत आला? आम्हाला फक्त म्हणायचं तुम्ही कुठपर्यंत आला,
नाही तर मग हो.
मग आम्ही का नाही डाऊट घेणार की
कुठपर्यंत आला.
आम्हाला त्यांनी डायरेक्टली हॉस्पिटलमध्ये बोलवलं.
हातातलं लिहिलंय ते दुसऱ्या पण कोणीतरी लिहिलेलं असू शकते म्हणून? वरचा मासा वाचवण्यासाठी खालचे मासे गळ्याला लावले म्हणून त्यांनी का नाही होऊ शकत हे?
नाही, याच्यामध्ये याच
कारण यामध्ये तर भरपूर माशांची नावे आहेत. हे जर सखोलमध्ये गेला तर बघा तुम्ही किती मासे सापडणार आहेत याच्यामध्ये.
सर सर आरोग्य खात्याचे अधिकारी पकडून नाही, याची साखळी आहे सर.
ह्याच्या पंचवीस तीस जण इन्व्हॉल्व आहे त्याच्यामध्ये. हे मोठं दाखलं याच्यामध्ये.
ती निडर होती हो, ती निडर होती, स्वाभिमानी होती, ह्यांना दबली नाही.
हा,
सर, आम्ही मागच्या आठ महिन्यापूर्वी गेलतो भेटाय, तर योग ते पी एम म्हणणारा कोण होता त्याला माझ्या पुढे
अनफिट लिहून दे म्हटलं तर दिलं नाही, पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलून दिले नाही, ह्याच्यामुळे तिला मारल्या गेलं.
खालघरचा.
आला ना असं करायला, अं, तुम्ही मॅडमचे वडील आहेत का, मॅडमचे वडील आहेत का?
मग जर तुम्ही सांगा व्हीआयपी पेशंटचे जर येत असतील आरोपी गुन्हे करून आमच्या आरोपीला वाचवण्यासाठी तुम्ही फिट लिहून द्या म्हणत असाल तर मग सामान्य न्याय जनतेला न्यायच देऊ शकत नाही आम्ही.
आणि निस्तान पुन्हा तो ते अं, म्हणले की ह्यो असा असा माणूस आहे म्हणले ती.
तो बी दाब द्यायचा ना
व्हीआयपी
हो
फोनवर.
पेशंटचे जर तुम्ही आरोपींना बदलून द्या म्हटलं तर कसा नाही देणार आहेत आम्ही?
हो.
मधून हॉस्पिटलमध्ये नाहीपर्यंत कोणत्याही नातेवाईकांची परमिशन नाही घेतली तर हातावरचं तिनंच लिहिलं हे कशावरून? एक तर त्याच्यावर खाडाखोडी आहे, त्याच्यावरची हँडरायटिंग तिची ओळखायला येत नाही. हे आज क्वेरीचा मुद्दा आहे माझ्यासाठी, कारण मी काल रात्रभर बघितले ते हँडरायटिंग ओळखायला येत नाही. दहा दहा जागेवर खाडाखोड आहे तिच्या. ह्या लेटरमध्ये एकही खाडाखोड नाही, तिथं कसं काय खाडाखोडी झालेली त्यांना? आणि जर तिनं पूर्ण प्लॅन नाही करून म्हणत आहे ना सगळं, मग खाडाखोडी कशाला केलं तिने? चिठ्ठी लिहिलीच असेल. सुसाईड नोट गायब करायला काय लागते? जर नातेवाईकच तिथं पोहोचले नाहीत तर नाही म्हणायला काय लागते? कोण बघणार आहे तिथं दिली की नाही म्हणून चिठ्ठी? डाऊट आहे मला या दोन तीन गोष्टी क्लिअर व्हायला हवे.
कदाचित चिठ्ठीमध्ये दुसऱ्या पोलिसांचे नाव
बदललं तर आपल्याकडे ओसी
ओसीचा
पुरावा सगळ्यात
प्रत्येक जेवढ्या तिनं पीएम
तिच्या रूम मध्ये ओसीचे पुरावे आहेत सगळे
आतापर्यंत तिने जेवढे
केल्या तेवढ्याच्या ओसी घरी ठेवलेल्या
पोस्टमार्टमचे. जेवढे पोस्टमार्टम केले सगळ्या
पोस्टमॉर्टम केले सगळे ओसी आहेत तिच्याकडे.
काल पोलिसांनी रूमचा पंचनामा केला तेव्हा ते जप्त केल्या.
ओसी आहेत तिच्या रूम मध्ये. रूमचा पंचनामा केला तेव्हा ते घेतलेत ते रिपोर्ट तिच्याकडे एवढं मोठं लागतंय.
नाही पण माझ्याशी फोनवर बोल, पोस्टमॉर्टम आले थोड्या वेळाने बोलते. अरे तुझ्याकडे एवढं कसं काय, तुझ्या ड्युटीला कसं काय पोस्टमॉर्टम?
जेव्हाही आमचं झालं बोलणं तेव्हा तेच.
तिला टॉर्चर करणंच
मग पोस्टमॉर्टम म्हणजे पोलीस केस आली, पोलिसांशी कॉन्टॅक्ट आला, आरोपींशी कॉन्टॅक्ट आला, सगळं आलं असतं त्यामध्ये सर.
हा, बाकी सर. आणि मानसिक दृष्ट्या सुद्धा टॉर्चर आहे ना ते.
मग मग
मानसिक दृष्ट्या सुद्धा टॉर्चर आहे.
हा, प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला बॉडी तिनंच कापायची, प्रत्येक वेळेला बॉडी तिनंच कापायची म्हणजे
नाही, माझं काय म्हणणं आहे, एक काम करा तुम्ही सर, एसडीएच फलटण मध्ये किती डॉक्टर अवेलेबल आहेत, त्याच्यामधल्या किती डॉक्टरने किती पोस्टमॉर्टम केले, हिने किती पोस्टमॉर्टम केले, बाकीच्यांनी एमएलसी किती केल्या, हिने एमएलसी किती केल्या.
पोस्ट पीएम केले.
जर त्यामध्ये ग्रॉस डिफरन्स आहे तर हिलाच काय एवढे
तो धुमाळ नावाचा आहे का?
हा,
धुमाळ नावाचा जो अधिकारी आहे
एमएलसी आणि पोस्टमॉर्टम करावे लागले?
हा.
तर
केलंच नाही.
नॉर्मल
नॉर्मल आम्ही सुद्धा गेलो, दोन तास तर घरी येऊन आला नाही.
तुमच्याकडून करत आहेत सध्या, कारण कालपासून तुम्ही थोडंसं व्हायरल केल्यामुळे, प्रकरण उचलल्यामुळे आम्हाला एक आशा निर्माण झाली आहे की यांच्याकडून आम्हाला न्याय मिळू शकतो म्हणून.
नाही, आम्ही तर करणार आहोत. नाही, मी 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 तर कुठल्याही प्रकरणामध्ये आपल्या
बाकी सर्व जे विचारपूस करतायत त्याच्यावरून तर आम्हाला चांगलं वाटत आहे. कमीत कमी आहे भावना की कमीत कमी ह्यांच्यावर दुःखाचा डोंगर पसरला, विचारावं हे काय सफर करत आहेत म्हणून.
खरंय.
आणि कालपासून ते प्रकरण उचलून धरल्यामुळे थोडीशी अपेक्षा आहे, जाणीव झाली लोकांना की आहे बाबा, न्याय मिळेल यांना म्हणून.
मी ते काल आल्याबरोबर मी त्या- त्याच्यात व्हायरल करून टाकलं.
आम्हाला न्याय पाहिजे सर.
अजून असे जाते तशी न करता सखोल चौकशी
हा, ते चुकीचं
कारण हॉटेलमधून तिथं नेऊपर्यंत लिहिलं नसेल हे कशावरून?
करून पूर्णपणे जेही गुन्हेगार आहेत सगळे पकडले जावेत आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
त्याच्यात अजून नावं असू शकतात. सुसाईड नोट काय परमिशन घेता सोडलं कसं काय?
मध्ये कसं काय नेलं त्यांना?
नाही, त्यांनी खरं साहेब त्याच्यामध्ये असं आहे की फॅमिलीला इन्फॉर्म करायला पाहिजे होतं की आम्ही डेथ झाली
करून तर विचारू शकत होते. आम्ही
तर त्यांनी फक्त आम्हाला एवढंच सांगितलं की आमचे लोकेशन पाहत होते ते कुठपर्यंत आले, कुठपर्यंत नाही.
हा. जर फॅमिलीला सांगितलं की ते जो- तुम्ही जर सोडलं तर आम्ही पोस्ट आपलं बॉडी ताब्यात घेणार नाही असं फॅमिली म्हटलं असतं तर त्यांची हिंमत नव्हती, त्यामुळे त्यांनी अं,
फक्त आमचे लोकेशन पाहत
अगोदरच घेतली
आ- घेतली का नाही ते बी आपल्याला माहित नाही ना.
माहित नाही कुठं नेली आणि काय केली.
कुठून आणली,
कुठं होती ते माहित नाही ना.
मला त्याच गोष्टीवर डाऊट आहे. हॉटेलमधून नेल्यानंतर आम्ही जे तीन वाजता पोहोचले समजा आमचे नातेवाईक, तोपर्यंत बॉडी हॉस्पिटलमध्ये होती.
आता-
तर आम्ही हे कसं म्हणजे समजू की त्यांनी दुसरीकडून कुठून आणली नाही म्हणून?
दुसरं मी वाचलं की तिचे दीडशे कॉल होते असं अं, सुद्धा रचल्या चाललंय.
ते धरवालकाचाच मुलगा आहे. ते पाच पेजेसच्या लेटरमध्ये तिनं सातव्या वरून सातव्या नंबरला इथे लिहिलंय की मला मानसिक त्रास झाला तर मी यापुढे पोलीस प्रशासनाला जबाबदार धरेल आणि काहीतरी बरं वाईट करून घेईल.
धरेल.
म्हणजे जेव्हा ही ऑलरेडी लिहून देते आणि हे चौकशी समितीला फरक नाही पडत आहे, पोलीस प्रशासनाला फरक नाही पडत आहे, मग ती काय करेल शेवटी जाऊन? तेच करेल ना जे तिने ऑलरेडी सांगितले, बाबा मला हे त्रास असह्य झाला तर मी हे करणार आहे, तरी तुम्ही गांभीर्याने नाही घेत तर ती तेच करणार आहे ना.
खरं आहे ते.
काय करणार आहे ती?
खरं आहे.
दोन खासदाराचे दोन ते पी आय होते कोणतरी,
ते पण मेन्शन आहे यामध्ये.
सुसाईड नोट मध्ये असेलच, परंतु ती फेकून म्हणजे साईडला काढून
फोन घेऊन आले म्हणून. मला डाऊट आहे की तिने एवढं जर तिने लेटर गिटर दिलेले तर तिने
असं असू शकतं की सुसाईड
नाही नाही ती तुम्ही तुम्ही म्हणताय ती एक गोष्ट खरी आहे की ती सुसाईड करण्या इतकी कमकुवत कमकुवत नव्हती.
सुसाईड नोट दिलेलीच असणार आहे. कमजोर नव्हती सर ती, नव्हती. आणि तिला भाग जरी पाडला असेल.
शंभर टक्के तिला तिला भाग ह्याच्यासाठी पाडला असेल की ती ती अति झालं म्हणून ती झालं, अति झालं.
आणि घरी सांगता येणार आणि स्वाभिमानी होती.
आमचं याआधी पण बोलणं झालं.
नाही तर बाकीचं जाऊ दे, ती वांदरीची पोरगी इतकी अं, लेचीपेची नाही.
सर, आमचं याआधी असं बोलणं झालं होतं
या बाप इतका लेचपेच आहे का? बाप भाऊ सगळे लेचपेच, तुम्ही चुलते लेचपेचे आहेत का?
आम्ही सर आमचं असं म्हणणं होतं की तू तिथून सोडू शकतेस.
ते ते- तिच्यात खानदानाचं रक्त आहे ना तिच्यात ते.
अहो पण सर तिची कॉन्ट्रॅक्च्युअल जॉब होती, ती स्वाभिमानी होती.
हा.
ती जर तसं काय असतं ना स्वतः सोडून आली असती जॉब. जर काय असतं तर मी चुकीची नाहीये, मी
तिचं असं म्हणणं होतं की मी चुकीची नाही तर मी नोकरी का सोडू?
हा बरोबर.
असं होतं.
स्वाभिमानी आहे, मी का सोडू जॉब?
मग ती एवढी सुसाईड वगैरे करेल असं नाही आम्हाला वाटत की डायरेक्ट.
म्हणून तिने ही कार्यवाही करत राहिली ना. ती चुकीची असती तर ती सोडून आली असती ना.
नाही, एक तर सुसाईड केलं नाही आणि केलं असेल तर तिच्या डोक्यावरून गेला असेल.
अटेम्प्ट टू मर्डर आहे हा, अटेम्प्ट टू मर्डर आहे.
आणि नोट वगैरे पण चेंज केली असू शकते.
सुसाईड करायला भाग पाडलंय तिला, तिने सुसाईड नाही केलं.
हा नाही ते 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 सांगतोय, ते ते सांगतोय, ती ते सांगतोय की ती लेवल केला,
तिला त्या लेव्हलचं टॉर्चर केलं गेलं की तिने जीवन संपवलंय.
असं झालं की आता जीव संपवणं एकच ऑप्शन ठेवला त्यांनी,
एकच ऑप्शन ठेवला, तिचा जीव गेला पाहिजे आणि तिचा जीव गेल्यानंतर हे सगळे पुरावे नष्ट होतील.
नष्ट होतील, कारण सुसाईड नोट वर डाऊट आहे आमचा.
यांनी केलेला जो अन्याय अत्याचार आहे जे काय आहे वाटेवर
हो.
तिथले डीवायएसपी त्या माहितीच्या अधिकाराची सुद्धा दखल घेत नाही साहेब.
हो.
तिची प्रत आहे, तिची दखल घ्यायला पाहिजे होती ना आधी त्यांना.
तिची प्रथा आहे की माझी माझी जी चौकशी झाली होती त्याची कुठपर्यंत प्रोग्रेस आली, त्यावरही काहीच नाही.
ही काळजी म्हणजे ही परिस्थिती आलीच नसती तिच्यावर.
चाळीस दिवस उलटून
पाळी
हे तिने ऑल एक दोन
गेले तरी.
आरटीआयच्या नियमानुसार त्यांनी करायला पाहिजे होतं.
पेजेस तर दोन वाक्य तरी टाकून द्यायचे ऍटलिस्ट, समज दिली आहे बाबा मी त्यांना इथून पुढे.
ते आरटीआयचं त्यांना कुठं कचऱ्यात टाकलं ते
पोलीस स्टेशन इथे सगळ्यांना माहित होतं. मग त्यांना सगळ्यांना जरी माहित होतं तर त्यांनी आधी का नाही केलं?
बेटा, तुझं नाव काय?
प्रमोद मुंडे.
हे सुद्धा हे सुद्धा बनाव आहे, असं नाही आपण त्याच्यात अडकायचं नाही.
हो नाही नाही त्यांनी असं सांगितलं, तेच बोलते.
हा, हे ते तेच कारणीभूत आहेत त्याला.
मग त्यांनी का नाही केले हे? हो तेच.
डे वर्सेस पोलीस स्टेशन किंवा मेडिकल डिपार्टमेंट जाणं हे त्याचं कारण काय?
हा
त्याचं एकच कारण असतं की स्वाभिमानी लेकरांना, स्वाभिमानी माणसांना सगळे मिळून कुत्रे मांजरं वाघाला अडकवण्याचा प्रयत्न करतात, घेरण्याचा प्रयत्न करतात.
हम्म
ती एक वाघ होती आणि एक लांडगे कोले कुत्रे होते, तिला घेरण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये ती वाघ अडकली, त्या अडकली त्याच्यामध्ये.
तिचा बळी.
काय करणार त्याला? एक एकटी काय करणार? तिच्याजवळ भाऊ नाही ना, बाप नाही ना, बहीण नाही ना, चुलता नाही ना, मालता नाही ना, कोणीच नाही.
आणि तिला तेच वाटलं हो सर की घरापासून आपण
साहेब, त्या
मग
आपण एवढ्या दूर आहेत, आई वडील शेतकरी
डीवायएसपी ची सुद्धा चौकशी झाली पाहिजे त्याच्यात.
शंभर टक्के
आहेत, कशाला त्यांना त्रास द्यायचा, म्हणून ती सफर करत राहिली.
हो.
त्यांनी एवढा त्रास दिला तरी तिला वाटलं की मी निघेल या गोष्टीतून बाहेर एकटी, कशाला कोणाला त्रास देऊ. माझ्याशी बोलणं झालं तेव्हा फक्त तेवढं सांगितलं होतं की पोस्टमॉर्टमसाठी वारंवार दबाव येत आहे, मेडिकली अनफिट असतील तरी फिट लिहून द्या म्हणून दबाव येत आहे.
सुद्धा मी ते आमदार साहेबांना सुद्धा एस आय टीचं त्यांना मी म्हणालो, एवढंच नाही धनंजय मुंडे साहेबांना सुद्धा रात्री बोललो की तुम्ही एस आय टी करा, एक तर तुम्ही आज भेट द्या किंवा ते म्हणले मी मुंबईला आहे, तर म्हणलं तुम्ही मुख्यमंत्र्यांना आज आले ना, मुख्यमंत्र्याला भेट ते येणार आहे, मुख्यमंत्र्याला भेटून ते आज हे आज पत्र देणार आहेत एस आय टीचं, एस I
नाही, रात्री आले.
एवढ्या गुणवंत डॉक्टरचं झालं सर, हजारो पेशंटचं नुकसान आहे हे.
नाही आपल्याला काय याच्यामध्ये हा काय आपल्या एका जातीचा धर्माचा विषय नाही, आपल्या लेकराच्या जीवना मरणाचा प्रश्न, तिचं जीवन संपवलंय, त्याचा आपल्याला हे मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळाला पाहिजे. आरोपींना जे असतील त्यांना फाशीच मिळाली पाहिजे, त्याशिवाय नाही.
हा, जे कोणी हरामखोर असतील त्यांना फाशी झाली पाहिजे आणि जे कोणी इन्व्हॉल्व असतील त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे.
हो आली पाहिजे. जे आरोपी आहेत सगळे समोर आले पाहिजे.
येस येस मुंडे साहेब.